नमस्कार मित्रांनो, आपल्या घरातील पाच अशा गोष्टी ज्यांना साप घाबरतो. प्रत्येक घरात असतात या पाच वस्तू ज्यांना अगदी विषारी साप देखील घाबरतो. या पाच वस्तू ज्या घरामध्ये असतात त्या घरामध्ये कधीही साप येत नाही. या वस्तू प्रत्येकाच्या घरामध्ये असतात, फक्त त्याचा वापर प्रत्येकाला करणं हे जमलं पाहिजे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा कोणत्या गोष्टी आहेत जे प्रत्येक घरामध्ये आहेत आणि यांना साप सुद्धा घाबरतो, पण त्या त्याला वापरण्याची पद्धत आपल्याला माहिती नाही. त्याला वापरण्याची पद्धत काय आहे, त्याला वापरण्याची जी विशिष्ट पद्धत आहे ते आपल्याला माहिती नाही, ज्यामुळे साप कधी घरात येत नाही. त्याबरोबर जर आपल्या घरामध्ये साप आल्यास तुम्ही काय केलं पाहिजे आणि आपल्या घरामध्ये साप कधी येऊ नये म्हणून काय विशेष उपाय, काय काळजी घेतली पाहिजे, आपला आणि सापाचा सामना जर चुकून झाला तर साप चावू नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे आणि साप चावल्यानंतर काय केलं पाहिजे, अशी महत्त्वाची डिटेल माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. तुम्हाला हे जाणून घेणार मिळणार आहे. मित्रांनो, साप आणि मानवाचा संपर्क हा नेहमीच येत असतो. एकेकाळी पूर्ण पृथ्वीतलावर सर्व प्राणीच होते आणि त्या प्राण्यांच्या जागेमध्ये आपण आपले घर बांधले आहे, आपण राहत आहोत, आपण शेती करत आहोत, आपण आपला व्यवसाय करत आहोत. म्हणजे एका दृष्टीने त्यांच्या जागेवर आपण अतिक्रमणच केले आहे. त्यामुळेच बऱ्याच जागी शेतकरी असतील किंवा बऱ्याच जागी साप दिसतात त्यांना. या उलट शहरी भागामध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल, वर्तमानपत्रात मागे एक बातमी छापून आली होती ज्यामध्ये संजय दत्त यांच्या फ्लॅटमध्ये जवळपास सातव्या मजल्यावर यांच्या फ्लॅटमध्ये साप शिरल्याची बातमीही आली होती. त्या बातमीमध्ये ही तुम्ही सुद्धा ऐकलं असेल, धामण नावाचा साप शिरला होता. मित्रांनो, तुम्ही ही बातमी तर ऐकली असेल, मग तुम्ही ग्राउंड फ्लोअरवर राहता किंवा फर्स्ट सेकंड फ्लोअरवर राहता किंवा दहाव्या फ्लोअरवर राहता, फ्लोअरसुद्धा कितीही उंच असू द्या, साप हा येऊ शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित पाहिला तर तुमच्या घरामध्ये साप येण्यापासून तुम्ही रोखू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरातच या छोट्या छोट्या वस्तू असतात ज्यामुळे आपल्याला कळतं की आपल्या घरात साप येऊ नाही येऊ शकणार नाही. या वस्तूंचा जर आपण योग्य प्रकारे काम केलं ना तर आपल्या घरात कधीच साप हा येणार नाही. मित्रांनो, साप हे अत्यंत विषारी प्राणी आहे. यामुळे दरवर्षी लाखो लोकांचा जीव जातो. डब्ल्यू एच ओच्या अकॉर्डिंग म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनच्या म्हणण्यानुसार दरवर्षी साप चावल्याने ऐंशी ते नव्वद हजार लोकांचा मृत्यू होतो आणि दोन हजार वीसपासून आत्तापर्यंत जवळपास बारा लाख लोकांचा मृत्यू होण्याची जनगणना केली गेलेली आहे. मित्रांनो, साप हा अत्यंत विषारी साप आहे, पण सत्तर टक्के साप हे बिनविषारी असतात आणि त्यात तीस टक्के सापच हे खूप जास्त विषारी असतात. त्यामध्ये घोणस, कोबरा आणि असून अजून काही साप आहेत ते येतात. हे साप अत्यंत विषारी असतात. मित्रांनो, हे साप एवढे विषारी असतात की आपल्याला चावल्यानंतर चक्क दहा ते पंधरा मिनिटात त्यांचा जहर आपल्या पूर्ण शरीरामध्ये चढतं आणि आपला मृत्यू होतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे.
या व्हिडिओला चुकून सुद्धा तुम्ही दुर्लक्ष करण्याची चूक करू नका. या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण या एका फळाला साप घाबरतो. हे फळ जवळ ठेवा, साप लांबूनच पळून जाईल. बारा मीटर लांबून साप पळेल. मित्रांनो, एवढं फायदेशीर हे फळ असणार आहे. जवळपास प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक किचनमध्ये, प्रत्येक स्वयंपाकघरामध्ये हे फळ आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, हे जे फळ आहे हे अत्यंत साधं आहे, तुम्हाला सुद्धा माहिती असेल, पण तुम्हाला याचा एवढा जबरदस्त फायदा आणि या पद्धतीने फायदा घेण्याची पद्धत कदाचित माहिती नसेल. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही तुम्हाला याबद्दल पूर्ण डिटेल माहिती देऊ. या फळाचा कसा उपयोग करायचा, हे फळ कसे वापरायचे आणि कशा प्रकारे साप तुमच्या जवळ येणार नाही, संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मित्रांनो, साप हा एवढा विषारी प्राणी असतो, त्यापासून वाचण्याचा हा उपाय एकदम जबरदस्त असणार आहे. साप पूर्णपणे दूर राहील तुमच्यापासून. सापासाठी हा रामबाण उपाय असणार आहे. या उपायामुळे साप तुमच्या जवळ कधीच येणार नाही. हे फक्त जवळ ठेवा, साप हा लांबूनच पळून जाईल. मित्रांनो, हे फळ एवढं जबरदस्त आहे आणि जर तुमच्या घरात नसेल तरी तुम्ही बाहेरून बाजारातून आणायला जाल तर तुम्हाला दहा ते पंधरा रुपयात अगदी एवढ्या छोट्याशा किमतीत हे फळ मिळून जाईल. मित्रांनो, एवढं जबरदस्त काम करते हे फळ की तुमची प्रत्येक म्हणजे जे सापापासून जी भीती होती ती कायमची दूर होईल. हे फळ तुमच्यासाठी एवढ्या फायद्याचे ठरेल की सापासारख्या एवढ्या खतरनाक प्राण्यापासून तुमचा जीव वाचवेल. होय मित्रांनो, साप हा कितीही विषारी असू द्या, साप हा कसलाही असू द्या, तो कोबरा असो, घोणस असो किंवा कोणताही साप, कवड्याना का असेना, कोणताही विषारीतला विषारी साप असू द्या, या एका फळाला घाबरतो. तो साप या फळाच्या वासाने आणि हे फळ ज्याच्या जवळ असतो त्याच्याजवळ चुकून सुद्धा येत नाही. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की बघा आणि या व्हिडिओमध्ये जे फळ सांगणार आहे मी ते तुमच्या जवळ किंवा तुमच्या घरामध्ये नक्की ठेवा. मित्रांनो, आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो की आम्ही चौथ्या मजल्यावर राहतो, पाचव्या मजल्यावर राहतो, पण त्याचा काहीही फायदा नाही. साप तर दहाव्या मजल्यावर देखील चढतो. त्यामुळे तुम्ही कितीही फ्लोअरवर राहत असाल, कितीही मजल्यावर राहत असाल, तुमच्या आजूबाजूच्या परिसरात जंगल एरिया जरी नसेल, शेती गीती वगैरे जरी नसेल ना, तरीही हे फळ ठेवा, कारण यामध्ये फायदा तुमचाच आहे. अगदी दहा ते पंधरा रुपयात येणारे हे फळ हे तुमचं पूर्णपणे जीव वाचवण्याची क्षमता ठेवू शकतो. या फळाला फक्त दहा ते पंधरा रुपये खर्च करून आपल्या घरात आणून ठेवायचं, बस तुमचं काम झालं. यानंतर कुठलाही साप तुमच्या जवळ येणार नाही. मित्रांनो, अगदी दहा ते पंधरा रुपयात तुमचा एवढ्या मोठ्या जीवाचे जे धोका होता ते पूर्णपणे टाळू शकतो. त्यामुळे हे फळ तुम्ही घ्यायला कसल्याही प्रकारचा हलगर्जीपणा करू नका. हे फळ तुम्ही मार्केटमध्ये जा, बाजारामध्ये जा, तुमच्या जवळ ज्या एरिया जे बाजार आहे, जे मार्केट आहे तिथे जाऊन दहा ते पंधरा रुपये खर्च करा आणि हे फळ आणा, कारण याचा फायदा एवढा मोठा आहे ना, तुमचा चक्क जीव वाचवू शकतो. आता याला टाळू नका. बघूया काय आहे, पण त्याआधी अजून या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक नक्की करा. A S A Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर A S A Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींजवळ शेअर करा.
त्यांनासुद्धा सांगा की या एका छोट्याशा फळामुळे साप आपल्या जवळसुद्धा येणार नाही. हे एक फळ तुम्हाला फक्त जवळ ठेवायचे आहे. मित्रांनो बघा, आपल्या भारतामध्ये जवळपास तीनशेपेक्षा जास्त तब्बल सापाच्या प्रजाती बघितल्या आहेत. त्यामध्ये सत्तर टक्के साप हे बिनविषारी आणि तीस टक्के साप हे अत्यंत घातक विषारी असतात. आता यांना आपल्या घरापासून दूर ठेवण्याचे काही उपाय बघा. बघा मित्रांनो, सायकल किंवा गाडी तर प्रत्येकाच्या घरात असते. त्या गाडीला टायर किंवा सायकलला टायर असतो. नसेल तर तुम्ही भंगारातून किंवा बाहेरून जुना टायर खरेदी करून किंवा कुठूनही घेऊन येऊ शकता. त्याचा तुम्ही तुकडा आणला तरीही चालेल किंवा रबली ट्यूब जरी असेल ना तरीही चालेल. ते जेव्हा तुम्ही घेऊन याल त्याला तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराच्या आसपासच्या परिसरात ते जाळायचं आहे. मित्रांनो, सहा सात महिन्यात एकदा तरी तुम्ही टायर किंवा ट्यूब तुमच्या घराच्या आसपासच्या परिसरात जाळला पाहिजे, कारण त्यापासून निघणारा जो धूर असतो त्याचा जो वास असतो तो खूप जास्त उग्र असतो आणि तो वास सहजासहजी कोणत्या सापाला तर म्हणजे सहन होतच नाही, फक्त माणसाला सहन होतो. त्यानंतर जे आपले नवीन कपडे असतात, टेलरकडे जाऊन आपण जे कपड्याचे तुकडे असतात ते सुद्धा घेऊन येऊ शकतो आणि ते पण आपण जाळू शकतो किंवा आपल्या घरात जे जुने कपडे आहेत त्यांना आपण जाळू शकतो आणि त्याचा जो उग्र वास असतो त्यामुळे सुद्धा साप दूर पळतात. पण मित्रांनो, हे जे झालेले ते नॉर्मल उपाय आहेत. पण जे फळ आहे या फळाने फक्त दहा ते पंधरा रुपयात तुम्ही साप तुमच्या घरापासून दूर पळवू शकता. मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. बघा मित्रांनो, लसूण आणि कांदा प्रत्येकाच्या घरात असतात. होय मित्रांनो, आपण रोज खाण्यामध्ये जे लसूण आणि कांदा खाताय ते त्याचीच गोष्ट करतोय मी. ते लसूण आणि कांदा तुमच्या घरापासून दूर साप पळवू शकतो. यामुळे साप कसे पळणार बघा, मी तुम्हाला सांगतोय, शांतपणे ऐका. बघा, आपल्याला लसूण आणि कांदा यांचा बारीक पेस्ट करायचा आहे. तुम्ही मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये वेगवेगळ्या त्यांचा पेस्ट करायचा आहे. त्यानंतर पुन्हा त्यांना एकत्र आणायचं आहे आणि पुन्हा त्यांचा पेस्ट करायचा आहे. आपल्याला त्या दोघांचा मिक्स करून एक पेस्ट तयार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला थोडासा जास्त करायचा आहे आणि आपल्या अंगणात किंवा घराबा बाजूच्या आजूबाजूच्या परिसरात तो थोडा थोडा शिंपडायचा आहे. मित्रांनो, याचा वास एवढा अगदी उग्र उग्र असतो की सापाला हा अजिबात सहन होत नाही. कोणताही आणि कसाही कितीही विषारी साप असू द्या, त्याला लसूण आणि कांद्याचा हा उग्रवास कधीच सहन होत नाही. त्यामुळे तो आपल्या घरापासून दूर निघून जातो. त्यासोबतच मित्रांनो, तुम्ही अजूनसुद्धा काही उपाय करू शकता. यासोबतच जे उग्रवास येणारे पदार्थ असतात, जसं प्रत्येकाच्या घरात एक हे राहते म्हणजे जुने कपडे वगैरे राहतात, ते तुम्ही करू शकता. जर आजच्या टाईमला तर प्रत्येकाच्या घरात रॉकेल हे अवेलेबल नाही, पण केरोसिन ज्याला आपण रॉकेल म्हणतो ते जर तुमच्याकडे असेल, ते कांदा लसूण यांचा पूर्ण पेस्ट पेस्ट एका जागी टाकून तुम्ही एका कोणत्यात नेऊन त्याला जाळू शकता. याचासुद्धा धूर खूप जास्त उग्रवास करतो, यामुळे सुद्धा साप घराजवळ थांबत नाही. मित्रांनो, हे उपाय अत्यंत प्रभावी आहेत. कदाचित तुम्हाला खूप साधे आणि छाटछूट उपाय वाटत असतील, पण हे उपाय एवढे फायद्याचे आहेत. यामुळे कितीही विषारी साप का असेना तुमच्या घरापासून दूर पळून जाईल. त्यामुळे मित्रांनो, हे उपाय एकदा नक्की करून बघा. तुम्हाला सापापासून कायमची सुटका करून देणारे हे महा उपाय ठरू शकतात. हे उपाय एकदा वेळ काढून नक्की करून बघा, तुमच्यात फायद्याचे ठरतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आम्ही तुम्हाला माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. सोबत ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल ना तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि त्यांनासुद्धा सांगा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.